नमस्कार, मी प्राची. आजच्या मेनूमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी बनवते चमचमीत असे बटाट्याचे काप, बटॅटो फ्राय मसालेदार असं असं छान चमचमीत असं काहीतरी खाऊशी वाटलं. गरम गरम पावसाळ्याच्या दिवसात साईडला वरण भात, त्याच्यासोबत साईडला अशी बटाट्याची चटणी सर्व करायला असली ना की त्याची वेगळीच जन्नत असते. सो आणि मला तर हे खूप आवडतं. तुम्हाला आवडतं की नाही नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज माझ्या चॅनलला करा. आणि चला तर मग आज बघूया आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. कशी बनवायची ते मी सांगते. सगळ्यात आधी सेम आकाराचे घ्या, छोटे मोठे तुम्हाला ज्या प्रकारे आवडतील असे बटाटे घ्यायचे. छान पद्धतीने बारीक मी छोट्या चकत्या केल्या, तुम्ही गोल राऊंडही करू शकता. छोटे बटाटे असेल तर राऊंड करून घ्या, म्हणजे जास्त जसे तुम्हाला आवडतील तसे बटाट्याचे कापाचे फोड करून घ्यायचे आहेत. मी बटाट्याच्या कात्रे म्हणते. ते छान बटाट्याच्या कात्र्या पाण्यामध्ये टाकायच्यात, ते त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे की म्हणजे जेणेकरून बटाटे काळे पडणार नाही. मी ही भाजी तव्यात करते. माझ्या जस्ट चपात्या झाल्या होत्या आणि तवाही रिकामा होता आणि गरम पण होता आणि खोलगट होता. तुम्हाला कढईत करायचं तुम्ही कढईतही करू शकता. मी तव्यामध्ये तेल टाकलं आहे, मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकला आहे. छान मोहरी आणि कढीपत्ता तडतडला की त्याच्यामध्ये मी टाकणार आहे कांदा. कांदा छान लाल होऊन द्यायचा आहे. लाल होण्यासाठी मी त्याच्यामध्ये तो चवीनुसार मीठ टाकलं आहे. छान कांदा आणि कांदा लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते. कांदा टोमॅटो छान लाल होऊन द्यायचा आहे. छान असा मऊसूत कांदा आणि टोमॅटो मिक्स शिजल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे स्पायसेस, थोडे घरातले मसाले. जसं तुम्हाला आवडते तिखट कमी जास्त तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. मी त्याच्यामध्ये टाकणार आहे लाल तिखट, बेडगी मसाला, धने पावडर, हळद, जिरे पावडर. हे छान मसाले मी मिक्स करून घेणार आहे. तुमच्या मसाल्याच्या डब्यात जेवढे मसाले असाल तुम्ही तेवढे टाकले तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि जे आपण पाण्यात ठेवलेले बटाटे आपण त्याच्यामध्ये टाकून छान मिक्स करून घेणार आहे. बटाट्याला छान मसाला लावून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे बटाटा शिजण्यासाठी आणि एक झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. पुन्हा एक 5 ते 10 मिनटानंतर झाकण काढून चेक करायचं आपला बटाटा शिजला आहे की नाही आहे. पुन्हा एक 5 मिनटं कमी गॅसवरती ठेवायचं आहे आणि एक मॅक्सिमम 10 ते 15 मिनटात तुमचे हे बटाट्याचे काप रेडी आहे. तुम्ही हे बटाट्याचे काप डब्याला चपातीसोबत सुद्धा नेऊ शकता. मुलांना शाळेच्या टिफिनसाठी सुद्धा हेल्दी रेसिपी आहे. सो आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की ट्राय करा हे बटाट्याचे काप. कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. So thank you.